जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तीपीठ न्यूज चॅनलमध्ये मी सौवृंदा तळस आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आता नुकताच दसरा होऊन गेला आहे, परंतु आजच्या युवा पिढीला दसऱ्याविषयी फारशी माहिती नसल्यामुळे आज आपण जाणून घेऊया विजयादशमी दसरा आर्य अनार्य संस्कृती खुद्द राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या लेखणीतून. भटवामन व कुळस्वामिनी बळीराजा यांचा संघर्ष. तिकडे बळी रणांगणी पडल्यावर बाणासुराने वामनाशी एक दिवसभर हालीशी हाल देऊन मोठ्या निकराने लढला. नंतर त्याने अश्विन शुद्ध नवमीस रात्री आपली उरलेली फौज बरोबर घेऊन पळून गेला. यामुळे वामन इतका बदमस्त झाला की बळीराजाच्या मुख्य राजधानीमध्ये कुणीही पुरुष नाही अशी संधी पाहून त्याने आपल्याबरोबर सर्व फौज घेऊन अश्विन शुद्ध दशमीस प्राप्तकाळी त्या शहरात गेला आणि त्याने तेथील एकंदर अंगणांचे सर्व अंगणांचे सोने लुटले. त्याचाच अपभ्रंश शिलंगणाचे सोने लुटिले हा होय. आणि आपल्या घरी तो ताबडतोब निघून गेला. पुढे तो घरात शिरतेवेळी त्याच्या स्त्रीने पूर्वी एक कणकीचा बळी थट्टेने घरात करून ठेविला होता. त्यास तिने आपल्या दाराच्या उंबऱ्यावर ठेवून ती वामनास म्हणाली की हा पहा, बळी पुन्हा तुमच्याबरोबर युद्ध करण्याकरिता आला आहे. यावरून वामन त्या कणकीच्या बळीस लाथ मारून घरात शिरला. त्या दिवसापासून आजतागायत विप्राच्या कित्येक कुळात दरवर्षी अश्विन मासी विजयादशमीस त्यांच्या स्त्रियांनी कणकीचा अथवा तांदळाचा बळी दाराच्या उंबऱ्यावर करून ठेवलेला असतो. त्याने उरावर डावा पाय देऊन ते आपट्याच्या काडीने त्याचे पोट फोडले. नंतर त्यास उल्लंघून घरात शिरतात अशी वहिवाट सापडते. त्याचप्रमाणे बाणासुराचे लोक अनार्य अश्विन शुद्ध दशमीस रात्री आपल्या घरोघर गेले तेव्हा त्यांच्या स्त्रियांनी पुढे दुसरा बळी येऊन त्याचे देवाचे राज्य स्थापिल याविषयी भविष्य जाणून त्यांनी आपल्या उंबऱ्यावर उभ्या राहून त्यास ओवाळून अशा म्हणाल्या की इडापिडा द्विजाचा अधिकार जावो आणि बळीचे राज्य येवो. त्या दिवसापासून आज दिवसापर्यंत शेकडो वर्षाची वर्षे लुटले. तथापि बळीच्या राज्याचे कित्येक भागांमध्ये क्षत्रिय वंशाच्या स्त्रियांनी दरवर्षी अश्विन शुद्ध दशमीस संध्याकाळी आपल्या पतीस व पुत्रास ओवाळून पुढे येणाऱ्या बळींचे राज्य यावे म्हणून इच्छिण्याचे अद्याप सोडिले नाही. यावरून तो येणारा बळी राजा किती उत्तम असेल. धन्य तो बळीराजा आणि धन्य ही राजनिष्ठा. संदर्भ महात्मा ज्योतिराव फुले लिखित गुलामगिरीमधील भाग 6वा.